आपल्यातल्या चांगल्या गुणांमुळे आपली तारीफ होते आणि वाईट गुणांमुळे अवहेलनासुद्धा होते. थोडक्यात काय, रूपापेक्षा गुण महत्त्वाचे आहेत. त्यामुळेच आपल्या इकडे लग्न जमलं की नवरा नवरीची पत्रिका बघतात, त्यात छत्तीसमधले किती गुण जुळतात ते बघतात आणि मगच बाकीच्या गोष्टी ठरवतात. पण मी तर म्हणते छत्तीस गुण नसले तरी चालतील, पण हे चार गुण मात्र नक्कीच हवेत. नमस्कार मंडळी, हरे कृष्ण. मी प्रीती काटकर स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. ते चार गुण कोणते आहेत ते पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकत राहा आणि पाहत राहा. आणि हो, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर ते चार गुण कोणते तर जाणून घेऊया त्या गुणांबद्दल. तर सगळ्यात पहिला गुण म्हणजे गोड बोलणं, दुसरा गुण म्हणजे स्वच्छ मन, तिसरा गुण म्हणजे चांगलं हृदय आणि चौथा गुण म्हणजे प्रामाणिक स्वभाव. हे चार गुण आपलं व्यक्तिमत्व चांगलं बनवतात आणि आपली नाती घट्ट बनवायला मदत करतात. चला तर आपण जाणून घेऊयात प्रत्येक गुणाबद्दल. पहिला गुण गोड बोलणं. आपल्या शब्दांमध्ये खूप मोठी ताकद असते. गोड बोलणं म्हणजे एकदम मऊ बोलणं नाही, कारण काही लोक तोंडावर गोड बोलून मागे खोड काढतात. अशी गोड बोलणारी माणसं नकोत. गोड बोलणं म्हणजे इतरांशी आदरानं, सहानुभूतीनं आणि प्रेमळपणे संवाद साधणे. आपलं बोलणं सकारात्मक व इतरांना प्रेरणा देणारं असावं, रागाला घालवणारं किंवा चिंता वाढवणारं नसावं. अशा पद्धतीचं आपलं गोड बोलणं इतरांना प्रेरणा देऊ शकतात, दिलासा देऊ शकतो आणि त्यांच्या मनात आपल्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण करू शकतात. कारण गोड बोलणारी व्यक्ती नेहमीच लोकांच्या मनात घर करते. यातला दुसरा गुण म्हणजे स्वच्छ मन. मनाची स्वच्छता म्हणजे द्वेष, मत्सर, लोभ किंवा वाईट विचार नसणे. ज्यांचं मन स्वच्छ असतं तो व्यक्ती इतरांबद्दल नेहमी चांगला विचार करतो आणि कोणत्याही स्वार्थाशिवाय नाती जोडतो. स्वच्छ मनाची व्यक्ती नेहमीच शांत, समाधानी आणि आनंदी असते. ही स्वच्छता आत्मिक शांतीसाठी अत्यंत आवश्यक असते. पटतंय का? तिसरा गुण म्हणजे चांगलं हृदय. चांगलं हृदय असणे म्हणजे इतरांच्या दुःखात सहानुभूती दाखवणं आणि गरजू व्यक्तींना निस्वार्थपणे मदत करण्याची वृत्ती असणं.
चांगल्या हृदयाची व्यक्ती दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होते आणि त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची संधी कधीच सोडत नाही. दया, करुणा आणि परोपकार यातूनच जीवनाची खरी मानवता प्रकट होते. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींनासुद्धा शेअर करत चला. चला तर जाणून घेऊयात पुढचा गुण. पुढचा गुण म्हणजे प्रामाणिक स्वभाव. प्रामाणिकपणा हा कोणत्याही नात्याचा आणि यशस्वी जीवनाचा पाया आहे. स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहणं म्हणजे आपल्या बोलण्यात, वागण्यात आणि कृतीत सत्यता असणं. प्रामाणिक स्वभाव असलेली व्यक्ती नेहमी विश्वासार्ह असते. प्रामाणिकपणामुळे जीवनात स्थैर्य येतं आणि आत्मसन्मान वाढतो. जीवनात शिक्षण, संपत्ती, बाह्य यश कितीही असलं तरी या चार गुणांशिवाय ते अपूर्ण आहे. हे चार गुण आपल्या अंतरंगाला सुंदर बनवतात आणि आपल्या व्यक्तिमत्वाला एक अनोखी चमक देतात. हे चार गुण असले की आयुष्य सुंदर होतं, हे खरं आहे. कारण या गुणांमुळे आपण केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही जगायला शिकतो. हे गुण जपले तर जीवनातील प्रत्येक क्षण आनंदमय आणि अर्थपूर्ण होईल. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि जवळच्या लांबच्या सगळ्याच व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा ज्याची ज्याची त्यांना या व्हिडिओची खूप गरज आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच सपोर्ट कराल अशी अपेक्षा आहे. आणि जाता जाता एवढंच म्हणेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत नमस्कार, हरे कृष्ण, काळजी घ्या, भेटूयात पुन्हा, बाय बाय.